माझ्या नवऱ्याचा काही माझ्या विश्वास नाही राहिलाय. मी आता जीवच देऊन देणार आहे. देराचा घरामध्ये त्रास, सर्वांचा त्रास. इथं जीव देऊन देणार आहे मी. जगून तरी काय करू? कशाला राहू देऊ हे शरीर बाई. नाही राहत मी. बाई, पाणी तर लय खराब दिसतंय, नाका तोंडात पाणी जाईल. काही नाही, थांबते थोडंसं, मेकअप खराब होऊन जाईल माझा आला. जीव द्यायचं थांबवते, बसून घेते. हम्म. काय करावा, थोड्या वेळ बसते. काय करा, वैताग आलाय सर्व. जीव पण देऊ तर का बरं, कशाला देऊ? नको तो जीव देणं मला. हे पाणी पण एवढं आहे गडूळ, नाका तोंडात गेलं तर वाढवा होऊन जाईल. काय करा.
आयला कुठे गेली असेल कडे ही? आयला जर ही बांधाऱ्यात गेली जीव द्यायला, एक तिला पोहता येत नाही, परत तिचं शरीराला लय जाडजूड व्हायले. नाही, काहीतरी केलं पाहिजे. कोणाला विचारावं आता? आई बी आली बा. आई, अंजली भेटली का तुला?
काय रे, काय कुठं चाललं एवढं धावपळ? नाही, काय झालं?
आयला मला वाटलं तुझ्याकडे आली असेल ती.
नाही, काय झालं पण?
अरे काय नाही हो, असंच ते बोलता बोलता दोन दोन शब्द झाले आमच्यावाले, आणि ती राग राग कुठे गेली, तिचा फोनही लागून नाही राहिला.
अरे देवा, मग आता रे
आयला आता मला ती चिंता पडली, आता काय करावं.
हाय बाबा लवकर तिला रे.
हे लय पागल डोक्याचं आहे.
तिकडे पाहिलं का तू का खालच्या अंगणात?
कुठं आ, विहिरी पाहिलं, दोन्ही विहिरी विहिरी पाहिलं, काय असं काही विहिरीत नाही जळ नाही नाही घरामध्ये माझ्या देखता देखता प- बर्फ ती पळत आली नेमकीच.
मग नाही, अरे घरातच असेल, चाल. मग आता कुठं पाहायचं बाबा आता? हा ना, अरे मग तेव्हाच धरायचं तिला.
हा मला वाटलं कायची जाते का काय, मला वाटलं जाणार नाही काही नाही. हा आई
अरे बाबा, आता काही वाढवा केलं तर कसं व्हायचं?
वाढवा काही नाही करणार ते, पण यायला पण पण ते हायवे डोक्यात खटकी पडेल तिच्यावाले.
हा, पण माझं तिने काय केलं तर काय करायचं?
अहो काय नाही, मी आहे ना त्या काजल वहिनीशी बोललो होतो थोड्या वेळ, आणि नेमकं तिनं मला पाहिलं.
चाल ना लवकर, पाहिलं तिला आता. तू बी कशाला बाबा, काय तुला माहिती ना ती कशी आहे, मग कशाला तू बी हे करत राहतो.
अरे पण मग आता शेजारी पाजारी बोलावं लागत.
आता तिच्या डोक्यात नाही फरक पडत, आता काय सांगू तुला आता.
हां काही नाही, मला फक्त म्हणत होती मा भाऊजी माझा सिलेंडर संपला म्हणे.
हां, तिला बी बरं तूच सापडतो रे,
नाही सापडायचं नाही मग आता काय, आता दुसरं कोणी मदत करीत नाही
तूच बरा सापडतो तुला. हा
आता. मग मी ऐकवतो तिचं आलं काम.
हा, तू ऐकतो म्हणून.
हं? आणि हे तिनं पाहिलं आणि झालं तमाशा लगेच घरी.
हे बुची डोक्यात राग क- घालून घेईल, काहीतरी करल.
हा ना बा मी काय म्हणतो, बांधारे बिंधारेकडे तर नसेल गेली, चाल बरं चालते का, चाल बरं पाहू तरी.
चाल लवकर चाल. काय माहिती, चाल चाल बरं बाबा, तिने काही केलं ना.
आयला लई येडी बाई आहे काय.
हाय डोक्याला एक एक ताण देते बाई बाई.
हा ना
हा
बाई बसून बसून लय पायाला कळ लागली. माग माग जाऊन बसती. पाणी लय खोल आहे ग बाई. अरे बापरे. हा काय करावा. हा पाण्याचं तापमान आ कुठं काय झालं, बसली अशीच.
का होय नाही, काय झालं? इकडं का बसले? काय झालं पण
काय नाही,
नाराज वाटते हो.
काय करावा, नाराज नाही तर मग काय काय करावं, नाराज काय नाही.
काय झालं? काय काय बोललं दादा? काय बोललं का?
नाही
मग
असंच थोडंसं नाराज.
सांगा ना, मला सांगायचं नाही का?
नाही नाही तुम्हाला कशाला सांगायचं.
काय झालं? मला माहिती तुम्ही नाराज असल्यावरच इकडे इकडे येतात, नाही येतच नाही. काय झालं
काय नाही झालेलं आहे.
आता? असं का बरं जीव असं तर करू काही येड्यासारखं.
जीव द्यायचा होता. आता काय करावं मग,
पण झालं काय सांगा ना.
काय नाही झालं,
अहो, सांगा ना, मला सांगा ना. मग काहीतरी त्याच्यावर मार्ग तर निघाल ना. जीव द्यायला निघाले डायरेक्ट तुम्ही
भांडण झालंय.
दादासोबत?
हम्म
हा, कशावरून?
झालंय असंच, काय सांगायचं, करम कहाणी.
कोणत्या बाईशी बोलला का तू?
हो
मला माहिती आहे त्याचं चाळे, म्हणजे असेच करतो चाळे तू, बायांशी बोल हे कर.
काय तुम्हाला कसं काय माहिती?
आता मला सगळं माहिती आहे आता काय तसं.
हां का,
कोणती बाई होती?
नाही माहिती.
काजलबाई?
हां
काजलशी?
अशा किती बायका आहे?
आता जाऊ दे, मी काय सांगणार तुम्हाला.
नाही मला आता खरं सांगा, मला काय किती बायका आहे आता?
आता असं खरंच खरं सांगायचं म्हणजे तीन चार बायका आहे बा तिच्या संपर्कात.
तीन चार.
हो,
तेच तर बोलते मी, आता माझ्या लक्षात येते बरोबर.
पण तुम्हाला काजलचं कळालं का त्या सुवर्णाचं कळालं का दीपालीचं कळालं?
तुम्ही तुम्ही ह्याच चौकशी करत फिरता का?
नाही नाही, मला आता मी मला माहिती आहे सगळं, ते कुठं जातं कुठे.
नाही माझा नवरा कुठेही जाऊ द्या,
हां,
मला माहिती आहे कुठं जाता नाही जाता ते, पण तुम्ही हेच करता का?
नाही नाही तर करत नाही, पण आता जगात काय चाललं, कुठे काय चाललंय मला सगळं
तुम्ही ते चौकशा वगैरे करून लिस्ट तयार करता का?
नाही नाही तसं माहिती असतं कोण कुठे जातं, कोण कोणाला भेटतं.
तुम्हाला हेच काम असतं का?
नाही नाही, काम नाही तसं पण.
त्यांच्याकडे त्यांचा तर बेदच पाहते मी परत.
हो, ती एक बाई होती सुवर्णाबाई, तिच्यासोबत कुठेतरी दिसली होती मला एका ठिकाणी हॉटेलमध्ये, त्या हॉटेलमध्ये गावामध्ये.
कुठं?
आत्ता कालचीच गोष्ट आहे ती.
तेच तर बोलते मी.
मग तुम्ही आता त्या तुम्ही मेल्यापेक्षा त्यालाच मारायचं ना, दादालाच.
हा तेच.
तुम्ही काय मरताय आता?
हा
तुम्ही मेला तर मग त्याला तर रानच मोकळं आहे ना.
हा का, बरं बरं.
मग
मी आता नाही का बेदच पाहते पूर्ण असा मजबूत.
अहो आता कोणते कोणते बाई आता कुठे कुठे फिरतो, कोणत्या बाईला कुठे घेऊन जातो, आता मला सांगू बी वाटत नाही.
हां
जाऊ दे काय नाही, जाऊ दे जाऊ दे.
काय सांगा बरं. नाही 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 सांगा तुम्ही मला, मला सांगा तुम्ही.
नाही नाही जाऊ, तुमच्या घरात कशाला भांडणं लागतील बाबा माय.
नाही नाही तुम्ही मला क्लिअर कट सांगा, पूर्ण सांगा मला काय झालं होतं, कुठून पाहिलं, कसं पाहिलं.
अहो ते माग दीपाली नावाच्या पोरीला एका तिकडे घेऊन गेला होता भंडारदऱ्याला फिरायला.
हा का?
तुम्हाला नेलं का कधी फिरायला त्यानं?
नाही कधीच नाही.
मग ते कशाला नेल त्याला? ते चांगल्या बाहेरच्या पोरी गोड लागतात ना.
तेच तर बोलती मी, काय करावं या माणसाचं नाही का, आता चांगलाच बेत पाहते मी.
हां नाही नाही तुम्ही एखादा नाही तर त्याला घटस्फोट देऊन टाका, नाही तर काहीतरी मारा तरी त्याला, मग तो तरच लाईनीवर, नाही देणारच नाही.
हा घटस्फोट कसं काय देऊ मी, मुलं आहे आमच्या पाठीमांग
मग मग काय मुलं तुमच्याकडे ठेवून घ्या, त्याला इकडं पडू द्या ना.
आणि बायकांच्या मांग फिरू देऊ का?
हां ते बी आहे म्हणा, पण मग काय करता, कसं सुधारायचं त्याला आता?
हा
मारता बिरता का त्याला? नाही तर कंप्लेंट देऊन टाका, कंप्लेंट.
नाही नाही मी आता नाही का असा बेत पाहिल ना तर मला पण लक्षात ठेवलं, अशी बेत पाहिल मी आता.
हां नाही नाही तेच तर म्हणतो, तुम्ही मारू नका, त्याला मारा, तरच तो लाईनीवर येईल, नाही तर सुधारणारच नाही.
चे हा तसंच करते मी आता, तसंच करते मी आता, तसंच करते मी आता सायंकाळी नाही का.
नाही तर आम्हाला इथं कोणी बोलत नाही बघा ना, त्याचं नशीब किती चांगलं, ते इतक्या मुली बोलतात त्यांना, आम्हाला कोण बोलतं नाही, येत नाही तरी काय.
हां तुम्हाला कोण बोलणार आहे हो, तुम्ही आहेच तसे.
मग काय करता आता काय, ते मला नाही आवडत त्याचं तर काय, पण सो सोडून द्यावं तुम्ही त्याला, नाही तर सोडूनच द्या ना डायरेक्ट,
हां आणि काय करू सोडून,
काहीतरी करून घ्यायचं, मग दुसरा करून घ्यायचं काय
दुसरं कशाला करू?
करता. आता हे लग्न होतात ना, नवायला काय झालं.
हा का?
हां मग
नाही नाही दुसरं नाही करणार मी, पण माझ्या नवऱ्याचा बेत पाहिल मी आज. आज संध्याकाळी आहे ना असं चांगलं बेत पाहते मी आता.
नाही तर मिरच्या बिरच्या करा, मिरचीचा धुरं देऊन टाका डायरेक्ट चांगला.
हा का?
नाही ते एक पट्टा घ्या, आम्ही आहे ना, मी थांबतो ना मागं, पट्टा घ्यायचा ना, सप रप्पा रप मारायचं झोपल्यावर, उठून द्यायचं नाही.
तुम्ही आहे का माझ्या पाठीशी आहे का? बरं मी आता पण मी तुमचं नाव सांगेल त्यांना.
नाही माझं नाव नका सांगू बरं का, नाही तर मग मग काय होईल मी सांगेल.
नाही नाही मी तुमचं नाव सांगेल. जे आहे ते खरं खरं बोलायचं, नाही तर तुमचा बेत पाहिल मी.
नाही नाही माझं नाव नका, नाही माझं नाव नका घेऊ त्याच्यात.
नाही नाही जे आहे ते खरं खरं सांगायचं, नाही तर तुमचा बेत पाहिल मी तिथं.
माझं मला कशाला अडकवता तुमच्या ह्याच्या मग?
त्यांना सोडेल आणि तुम्हाला कुटल.
नाही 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 मला नका अडकवू त्याच्यामध्ये, मला कशाला अडकवता?
हां
मी तुम्हाला एक चांगला सल्ला म्हणून सांगेन, पण नाही माझं नाव नाही आलं पाहिजे बाबा, नाही तर मग मी निघून जातो इकडून.
पण तुम्हीच मला सांगितलं ना आता हे, तर मग ते डोक्यात आता ते. हां माझं नाव नाही आलं पाहिजे म्हणजे मग माझ्या नवऱ्याची काही चुकी नसेल मग.
नाही आहे मी खोटं काय सांगू,
हाय तर मग तिथं असं क्लिअर कट सांगायचं, हाय बाबा हे असं असं आहे.
आता तुमचं भलं करायला चाललं तर माझं तुम्ही नाव अडकवताय.
खोटं खोटं बोलायचं नाही मला, खोटं बोलायचं लय चीड येते.
नाही नाही खोटं नाही, खरंच आहे, आपण कधी खोटं बोललोच नाही आजपर्यंत.
खरं हा ना. हा तर मग तिथंच ते सांगायचं बा तुझं असं असं आहे.
नाही समोर नाही येणार आपण, तो मग अजून वाढ वाढून जाईल माहिती आहे का, ते वाढवा होऊन जाईल ना मग.
बरं मी आता नाही का जाती आणि
फुकट आपल्याला अडकवायची नाही ते. होय नाही ऐका ना,
हम्म, हम्म.
एक मनातली गोष्ट सांगू का, घटस्फोट देऊन टाका त्याला.
काय का बरं?
मी काय म्हणतो, त्याला घटस्फोट दिला तर तुम्हाला लग्नाचा मार्ग मोकळा होईल ना मग.
मला द्यायचंच नाही ना माझ्या नवऱ्याला घस घटस्फोट.
आता आता विषय असा आहे, तुम्ही घटस्फोट दिला तर मी करतो ना लग्न तुमच्याशी, हा, काय हरकत नाही ना.
कशाबद्दल तुम्ही असं बोलला?
अहो घटस्फोट तुम्हाला तेच वाटतं ना, कोण लग्न करेल, मग ते मुलं पण सांभाळतो वाटल्यास.
तुम्ही असं का बोलले? तुम्ही असं का बोलले मी लग्न करतो? कशावरून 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 असं बोलताय तुम्ही?
अहो अहो अहो, तसं नाही.
कशावरून असं बोलताय तुम्ही?
अहो तो माणूस चांगला नाही म्हणून म्हण त्याला सुधरून त्याला त्याला सुध अहो नका त्याला नका सुधर.
कशावरून असं बोलताय सांगा पटकन पटकन सांगा मला. कशावरून असं बोलताय तुम्ही मला पटकन सांगा. माझ्याशी लग्न करा कशावरून बोलताय?
अहो ते माझं ल- माझं ब- बायकोचा जरा प्रॉब्लेम आहे म्हणून म्हटलं.
कश
मा- माझं आणि माझ्या बायकोचं पट माझ्या अहो माझं आणि माझ्या बाय
तुम्ही असं कशावरून कशावरून बोलले तुम्ही? असं असं कशावरून बोलले तुम्ही? असं कशावरून बोलले तुम्ही? पटकन पटकन सांगा मला. माझ्याशी लग्न करा असं कशावरून बोलले?
आणि तुमचा वाद हो-
माझ्याशी लग्न करा असं कशावरून बोलले
वाद होत आहे म्हणून वाद होत आहे.
तुम्ही? असं असं कशावरून कशावरून बोलले तुम्ही?
अहो तुम तुमचे भांडणं होत आहेत ना, भांडणं ते तुमच्या भांडणावरून
पटकन पटकन कशावरून बोलले तुम्ही असं? तुम्ही असं कशावरून बोलले माझ्याशी लग्न करा असं कशावरून?
ते तुमचे भांडणं होतात ते म्हणून मी रोजच्या रोज तुम्ही मला मारायला येता ना, म्हणून म्हटलं की हां कारण मला कारण मला तुम्ही आवडता म्हणून बोललो मी.
हा मग त्याच्यावरून मग माझ्याशी लग्न कर, माझ्याशी लग्न कर का? माझ्याशी लग्न कर का? माझ्याशी लग्न कर का? का बरं माझ्याशी लग्न कर का बरं?
अहो.
हा थांब मेल्या, थांब मेल्या, थांब थांब थांब, परत दिस आता तू, मग सांगते तुला मी. माझ्याशी लग्न कर म्हणतो मेल्या. ये तू इकडं आता आमच्या इकडे ये, सांगते तुला मी. सडेल थोबड्याचा वाईटावर चितलेच आहे माझ्या वाल्या. हा
ही बाई बाई.
इथं बसेल बाई रे.
येता तिकडं हे माझं हे हे करायला. हा आला आणि मला काही काही बोलतो. तुझ्याकडं तर बघतीच रे मी आणि त्यांच्याकडं पण बघती.
काय बडबड करू राहिली रे?
काय बडबड करू राहिले
काय बडबड करू राहिली?
तू? इकडे कशाला आली?
कशाला आली?
इकडे आली का आला बांधरे तू?
हा कशाला आली?
कशाला आली बांधरे हो?
जीव द्यायला आली होती मी तुमच्या तुमच्या दोघांमुळं.
जीव द्यायला.
हा
बस खाली,
हा
आता माझा काय संबंध बाई?
बस इथे खाली बस.
हा तुझ्या जीव वर आला, तुझ्या जीव वर
तुमचा काही तुमचा काही
हा
आला म्हणून आली द्यायला म्हणे तुमच्या दोघांमुळं.
म्हणजे काय काय
बरं आहे बाई हे, हा ऐक आता,
नाही नाही नाही
जीवरी आलं?
ऐक ऐक.
नाही आईने काय केलं
नाही काय जीवरी आलं?
मग जीव वर आला म्हणून आली तू द्यायला.
काय जीवरी आलं माझ्यावाल्या? हा
तुला? कामाचं जीवावर आला असेल कामाचं.
हा बरोबर.
तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका. तुमच्या तुमचा रेकॉर्ड सर्व माहिती मला.
काय रेकॉर्ड माहिती?
तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका.
काय रेकॉर्ड माहिती?
हा हा तो कोण होता तो जाड्यामध्ये तोंडचा?
काय केलं मी? कोण?
तो कोण होता काय माहिती? तो तुमच्याबद्दल लई सांगू लागला मला.
आता मग तो सांगू लागला तर तू कशाला ऐकायचं?
हा पकडले ना मी त्याला, धरलं ना त्याला मी. हा
धरलं मग तू?
हा आज
धरलं ना मी त्याला, दोन तीन कानाखाली वाज वाजवले त्याला मी.
मग असं घर सोडून आला का मी असे भेटता लंगे लुपंगे.
हा लंगे लोक मग
अरे
हा आपल्याला घरातच बसायचं मग
भेटता ना तर मग आपण पण घरामध्ये नीट हे करायचं
मग तू घर
नीट.
नीट.
सोडलं का आला?
हा
आपलं दोघं झालं तिकडेच जखमारी करायची ना.
म्हणजे तुम्ही आता माझ्यावर चढू राहिले का? हा मग आता तुम्ही माझ्यावर हे करू राहिले का?
मग तुझ्यावर नाही चढल मग कोणावर चढल मग? मग तुलाच बोलाल ना मी, तुझं आले इकडे जीव द्यायला.
हा तुम्हाला तुम्हाला घरात नाही दाबतायत का? यांना दाबता नाही येत का?
अरे पण आई नव्हती बी ना, आईचं काय
आता मी काय केलं माझ्या?
हा आई नव्हती ना म्हणजे?
समज? हा
हा तुमचे ते मला जाऊ दे, ते आईचं वगैरे जाऊ द्या, तुमचं काय ते मला क्लिअर करा.
हा माझं कुठं काय काय माझं आलं काय?
हा तुमचं क्लिअर करा मला. तुमच्यामुळे लोक वाईट नजरेनं बघतात मला, तुमच्यामुळे लोक वाईट नजरेनं बघू राहिले मला.
माझ्यामुळे वाईट नजरेने बघता? अरे मी केलं काय? अरे आपलं भांडण झालं, तू भांडण तिथं घरात मिटवायचं सोडून दिलं, इकडे बांधारात आली जीव द्यायला.
मग काय करू मग?
हम्म मग दे ना जीव, दे जीव.
कशाला देऊ, कशाला देऊ?
कशाला देऊ म्हणजे? तू जीव द्यायला आली तर दे ना मग.
दे ना मग.
का बरं?
चल तुला लोटून देतो, चल.
नाही नाही, मी तुमच्यावर कंप्लेंट करून दिला आता.
आई आई तू आई तू तिकडे तोंड कर.
मी तुमच्या मी तुमच्यावर कंप्लेंट करून दिला आता.
हां कंप्लीट करून देईल.
मी तुमच्यावर कंप्लेंट करेल मी आता.
जाऊ दे, तिचं म्हणणं काय
मग नाही यायचं कशाला इकडं?
जीव वगैरे ते जीव वगैरे देणार नाही मी. मी जीव वगैरे देणार नाही मी.
पण जाऊ दे, तिचं म्हणणं काय पहिलं ऐकून घे नीट.
हां बरं बरं तुला झालं काय नेमकं जीव द्यायचं
म्हणजे काय तुला काय ते सांग. हा, काय झालं सांग.
मी जीव वगैरे देणारच नाही.
कारण सांग.
का बरं देऊ जीव मी?
हा पण मग आली का बरं इथं?
मग तू आली कशाला इकडं?
हा जीव द्यायला आली होती.
आली आणि मग जीव द्यायला तर दे ना मग.
त्या बाय.
का देऊ, का देऊ जीव?
का देऊ म्हणजे? का देऊ का म्हणजे तू आलीस ना जीव द्यायला.
तुम तुम्ही बळजबरी तुम्ही बळजबरी मला जीव द्यायचं बोलताय का?
अरे तुझं काम पुरं करून घे. देऊ का लोटून तुला?
तूच आली, तूच
तुम्ही बळजबरी बोलताय का मला?
देऊ लोटून?
आली का आम्ही आणलं तुला?
हम्म
तुम्ही बळजबरी मला बोलताय ना?
आ, तूच आली ना बाई स्वतःहून.
बरं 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 थांब. बरं मला एक सांग.
तुम्ही दोघ जण मला तुम्ही दोघ जण मला
हा जीव द्यायला आली.
हा
अरे
बोलताय.
कारण काय?
आली त्याचं कारण सांग,
कारण सांग,
हा
कारण सांग.
कारण सांग.
बिये भांडता ना
काय आता मी काय भांडण केलं?
अरे ती कधी भांडली तुझ्याशी?
हा?
मग, तुम्ही भांडता ना मग
कधी आली? हिचं काय डोकं बिकं फिरलं काय रे?
मग तुम्ही भांडता ना मग, तुम्ही
गाटकात म्हणते तुम्ही भांडता, गाटकात म्हणते तुम्ही
म्हणते तुमचं
भांडता ते
भांडता.
भांडण मग
भांडता मग मी तर जीव दिला आता, तर आता जे होईल ते होईल.
हम्म
आणि मी तुमचं पण नाव हे करेल आता.
आणि दे पटकन मग,
काय करेल आता?
दे पटकन.
म्हणजे बरं काही आहे, स्वतः जीव द्यायला यायचं नाही, आमचं नाव
तुमचं दोघांचं नाव तुमचं.
अगं येडे, नाही नाही नाही,
द्यायचे. हा कोणता न्याय?
हा कोणता न्याय म्हणजे तुम्हीच
वा रे वा, वा रे
तू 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 जीवाना
तुम्हीच मला
वा.
जाशील ना.
मजबूर करताय ना मग, तुम्हीच करताय मला मजबूर, तुम्हीच मजबूर.
तुला काय मजबूर केलं मी?
तुमचे कुठं कुठं लफडे?
म्हणजे पाय पाय
अरे झालं का?
हा तुमचे कुठं, तुम्ही बोलू नका,
झालं आता लफडे.
तुला कोण कोणी सांग नाही, तुला कोणी सांगितलं?
तुम्ही बोलू नका,
मला माझ्या पोरावर विश्वास आहे, मी
आता
तुम्ही बोलू नका.
बोलणार.
काय आता काय ते लफडे
तुमच्या पोरग्यावर विश्वास आहे ना, तुमचा पोरगा तुम्ही चांगला काढलेला नाही.
हा हा असं
हा चांगला काढला
चांगलं काढले नाही म्हणजे
काय असं काही बोलू नको.
नाही तुम्हाला बर का.
माझ्या पोरावर विश्वास.
नाही कसे नाही नाही कसे काढता?
कोण आहे तुला?
तुमचा पोरगा आहे ना साऱ्या गावचा वायबार काढून ठेवलाय, साऱ्या गावचा वायबार काढून ठेवलाय पोरगा तुम्ही.
हा गावचे लोक सांगतात, तू ऐकती. हा
मेंटल सारखी बोलू नको बरं का, तू मुस्काट जोडील मी आता.
काय मेंटल सारखे, काय मेंटल सारखी बोलती मी?
मग लफडे काय राहत असते?
काय सिद्ध करून दाखवू का?
तुम्हाला काय हात धरून उठवलं काय? हात धरून उठवलं काय तुम्हाला?
सिद्ध करून दाखवू का?
तू एखाद्या बाईच्या अंगावर हात धरून उठवलं का मला?
हा हात धरून उठवलं, हात धरून उठवलं नाही मी, पण सांगणार सांगतात ना.
हा म्हणे लफडे मग
हा कुठं कुठं चोरून दपून चोरून दपून कुठं कुठं काय करता तुम्ही?
अरे तू सांगणाऱ्याची लायकी पाहिजे, तू सांगणाऱ्याची लायकी पाहिजे का तुला काय लायकीचा माणूस आहे तो, आणि तो काय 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 लायकीने सांगतो हे पाहायचं.
तो काय लायकीचा होता का नाही होता ते मला माहित नाही. हा
त्याला काहीतरी फायदा असेल तर सांगण्यापासून.
तुम्ही त्याच्यातले नाही ना, नाही ना, मग त्याच्याकडे चाला, त्याच्याकडं त्याच्याकडे चाला आणि ते तोंडावर मला तेवढं हे करून द्या बरं का.
मी नाहीच आहे. कोणाकडे चाला? चल. हं? चाल कोणाकडे चाल? ह्याच्याकडे चाल.
तुम्ही त्याच्यातले ना, तुमचा
मी काय घाबरतो काय? हं?
आता अशीच गाव
पोरगा त्याच्यातला नाही ना,
हं?
पंचायत कर हिंडतो आता. तर
तुमचा पोरगा त्याच्यातला.
अरे
आम्हाला गाव पंचायतीची गरज नाही, आम्हाला माझा पोरावर विश्वास आहे, आम्हाला काय पंचायतीची गरज नाही बाई. हा हे तुझे लाड आहे तुझे, ठेव आता डोक्यावर बसून ठेव.
हे तुमचे लाड आहेत.
नाच आता नाच.
आता तू
ये शांत
नाही नाही नाही, हे डोक्यावर बसून ठेवली ना,
काय शांत,
शांत.
घे आता.
काय शांत, काय शांत?
हा
हा तू अजिबात तोंड उचकायचं ना बरं, तुला सांगतो पहिलेच.
शांत.
दात पा- दातच पाडील आता तुझे, दातच पाडील.
मी काय मी काय बोलते, तुम्ही
घरात घरी चाला पहिले, हे
हा.
तुम्ही
लोकांसमोर तमाशा नको.
पहिले मला एक सांगायचे, घरातल्या भानगडी तू बाहेर का आणल्या?
चाल पहिले घरी चाल. आणले.
का आणल्या बाहेर?
मी का आणल्या बाहेर? मग मला मजबूर केलं ना तुम्ही.
काय गरज होती का? हम्म.
तुला घरात मी औषध थांबता नाही आलं, मला सांगितलं असतं, मी त्याला बोलले असते का नसते?
तुझी नाव अशी कुटायला पाहिजे तर कुटायला, मग तुला ठिकाणी राहिले असते तू.
हा कशाला मजबूर केलं?
मला मजबूर केलं ना तुम्ही इथपर्यंत आणायला. मग
हम्म.
तुला थांबता नाही आलं, मी घरी आली असते का नसती?
हा, मग काय केलं असतं तुम्ही?
हा तू सांगितलं असतं, त्याला बोलले असते, त्याला विचारलं असतं खरं खोटं, तेवढं काम पाहिजे ना.
अरे पण नाही ना ऐकाय.
आली लगेच इथं,
मग
मग विचारा ना तुम्ही.
वा रे वा, काय
तुम्ही
उचकेल उचकेल खोपडीची, उचकेल
विचारा, घरी चाल
तुम्ही
खोपडीची.
ना.
तुम्ही विचारून घ्या ना त्यांना.
इथं इथं चार लोकात तमाशा करायपेक्षा घरी चाल ना तू.
मला नाही यायचं घरी आता. आता तो भाड्या कोण होता तो मला बोललाय ना, तो अशी लग्न करतो म्हणे मी.
मी येतो अशी आड रानामध्ये बस, तुला कोणी काही बी बोलल.
असे मग कोणी बी विचारेल मग, घर सोडून
लग्न लग्न करायचं
हम्म.
आली तर
म्हणतोय ना तो.
मग इकडे बांधारात बांधारात
कोणी विचारेल तुला?
नाही, तुझा नवरा
कोणी?
काय सांगेल लोक.
तुझा नवरा असा वायबार आहे तर माझ्याशी
हा
हा,
लग्न करून घे बोलला.
मग
मग तू त्याच जोडायचं ना तू आता
हा,
हा सोड.
उलट टांगून हाणायचं त्याला त्याला
जोडलं ना मी त्याला, त्याला दिसू दिसलंच पाहिजे तुम्हाला.
हम्म.
त्याला कसं करते मी.
असं कोणी कोणी काही सांगाल तू ऐकशील? हा मग असंच असतं, असं बोलतात माहिती का?
बाईनं जर घर सोडलं ना लोक असंच बोला त्या, त्यासाठी घर सोडू नये
हा,
हा
कधी.
मग त्याच्यासाठी ना नवऱ्याने बी चांगलं वागावा आणि सासूने बी चांगलं वागावा बर का.
नवरा चांगलाच आहे, तिचा तर काही दोषच नाही बिचारीचा.
हा, नव नवऱ्याने बी चांगलं वागावा.
उलटी तुला घाबरते ती, तिला भीती वाटती, एकटी पाहून मारती बिरती का काय.
हा,
काला म्हटलं चाल भाऊ झालं शोधून आणू म्हटलं, कुठं गेली कुठं नाही, चाल म्हटलं त्या पाहून आणू.
हा,
आणि म्हणे ही चांगलं वागत नाही. आता अजून काय केलं पाहिजे त्यासाठी का?
चला आता घरी, घरी चला, मग घरी पाहते मी तुमच्या तुम्हाला.
चाल घरी चाल. हा चाल
चला घरी,
आता काय पाहते नाही तू, तू घरी चाल, तुला करतो बारीक मी आता चांगला.
घरी.
चला घरी,
हा आता ही सवय झाली तमाशा मान.
तू चाल ना घरी, चाल ना. हम्म.
घरी बोलू आपण, चला घरी.
हा,
हा तरी तुला
हा
तुला तुला हा तुला अशी लाल करतो ना, पुन्हा
सांगत राहते हे ठेव म्हणून. हा
हा, चला.
तुला घर सोड सोड का ना सोडच करतो पुन्हा.
हा, करा करा.
हा हा,
लाल करायचंय का मला?
ए
आताच करा मग, बसते मी
काय
भाऊ ए, अरे आता पहिले
इथं. हा हा,
इथे
घरी चाल ना माल.
करा लाल,
याची यायची नाही याला,
आहे बाय, आता घरी चाल पहिले.
करा लाल, लाल करा मला.
याला काय निसेल बाई आई.
हा चार लोकांना
हा
चला घरी, चला
तमाशा सवय झाली तुला, चार लोकांना तमाशा दाखवायची.
चल ना.
चला ना मग.
हं? हं?
धक्के बुक्की नाही करायची,
हं? हा धक्के
ए
धक्के बुक्की
बुक्के नाही करायची.
भाऊ चार लोकांना तमाशा करू
रस्त्यावर
हा
नका.
तमाशे करताय का इथे रस्त्याने?
चाल ना घरी तू, चाल ना, चाल ना.
ए, घरी चला.
चला चला ना मग, चला चला.
हं? चाल तू, दाखवतो तुला काय ते.